Hi friends, Shri Swami Samarth. हा माझा एक नवीन यूट्यूब चॅनेल आहे ज्याचं नाव आहे मराठी रिअल स्टोरीज. तर या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज या चॅनेलवरती तुम्हाला नेहमी जे खऱ्या आयुष्यातल्या ज्या आपल्या काही स्टोरीज आहेत, म्हणजे रिअल स्टोरीज, त्या मराठीमध्ये दररोज ऐकायला भेटणार आहेत, ज्यामध्ये emotional, love stories, sad stories किंवा motivational स्टोरीज असणार आहेत. तर आज आपण अशीच एक स्टोरी बघणार आहोत. आता या स्टोरीमध्ये एक असं कपलची स्टोरी आहे की ज्यामध्ये ते कपल अगदी डायव्होर्सपर्यंत पोहोचलेलं असतं. मग असा काय ट्विस्ट घडतो की त्यांची एक जी लव्ह स्टोरी आहे ती सक्सेसच्या मार्गावरती जाते. तर शुभम आणि श्रेया हे 6 वर्षापासून असे एकमेकांना ओळखत असतात आणि जी श्रेया असते ती केमिकल इंडस्ट्रीमध्ये जॉब करत असते आणि तिला पण हाय पेड सॅलरी असतो आणि शुभम पण IPS अधिकारी असतो, त्यामुळे तो पण चांगला सेटल झालेला असतो. मग 6 वर्षाच्या स्टोरीनंतर म्हणजे 6 वर्षाच्या relationship नंतर ते लग्न करायचं ठरवतात. 6 वर्षाच्या स्टोरीनंतर ते लग्न करायचं ठरवतात. लग्न झाल्यानंतर एक मोठा असा म्हणजे ट्विस्ट येतो, जेणेकरून शुभमची एका दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होते, ज्यामुळे दोघांना आता एकमेकांपासून दूर राहावं लागतं. शुभम बेंगलोरला शिफ्ट होतो आणि जी श्रेया असते ती पुणेमध्ये राहत असते. तर आता यामध्ये काय होतं, डिस्टन्स relationship बनतं त्यांचं जवळजवळ. त्यामध्ये बरेच ट्विस्ट येतात. म्हणजे बरेच वेळा असं होतं की डिस्टन्स relationship मध्ये विश्वासाचा आविर्भाव होतो आणि बरेच काही गुंतागुंतीचं रिलेशन होऊन जातं. तरी पण ते प्रयत्न करतात की पुन्हा आणि एक म्हणजे व्यवस्थित असं रुटीन लाईफ त्यांची पहिली जी होती ते जगण्याचा प्रयत्न करतात, पण ते काही शक्य होत नाही. आणि यामध्ये सतत म्हणजे अशा किरकोळ किरकोळ कारणामुळे सतत वादावादी होत जातात आणि ते relationship एका अशा मोडवरती येऊन पोचतं की जिथे आता हे तुटल्यानंतरच म्हणजे सगळं काही ठीक होणार आहे. तर आता तोडायचं श्रेयालाही नसतं आणि शुभमलाही नसतं, पण शुभमकडून जास्त करून ह्या relationship साठी ओढाताण होत असते की नाही आता हे म्हणजे टिकणं खूप अवघड आहे आणि आता इथं आपल्याला थांबलंच पाहिजे. मग त्यानंतर शुभम त्याच्या पद्धतीनं ट्राय करतो. तो तिला श्रेयाला सांगतो की आता आपण या डिस्टन्स relationship मध्ये जास्त काळ राहू शकत नाही, त्यामुळं आता आपल्याला इथंच थांबलेलं चांगलं आहे. मग श्रेया पण विचार करते की काही चुकीचं नाही आहे आणि पण श्रेयाची बाजू अशी असते की थोडासा अजून आपण त्याला म्हणजे वेळ दिला किंवा प्रयत्न केले तर होऊ शकतं व्यवस्थित. पण शुभम वेगळ्याच ठिकाणी म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये एक यू टर्न आलेला असतो. ज्यावेळेपासून श्रेया त्याच्यासोबत नसते त्यावेळेपासून त्याची एक गर्लफ्रेंड बनलेली असते, ज्यामुळे आता त्याला हे रिलेशन टिकवणं खूप अवघड झालेलं असतं. त्यामुळे शुभम हे रिलेशन तोडण्यासाठी किंवा हे रिलेशन इथंच थांबवण्यासाठी प्रयत्न करतो आणि तो वकिलांच्या सल्ल्यानुसार श्रेयाकडे मागणी करतो की आता आपण इथंच थांबूया आणि डायव्होर्स घेऊया. त्यानंतर असं घडतं की म्हणजे ऐकून घेतात वकील की काय झालं आहे, म्हणजे नक्की काय प्रॉब्लेम आहे. आणि शुभम असं सांगतो की डिस्टन्स relationship झालेलं आहे, म्हणजे आता दोन वर्ष, 2-3 वर्ष मी एकत्र राहत नाही, आम्ही अशा सर्व्हिस मुळे जॉबमुळे वेगवेगळे राहतोय. तर वकील ते व्यवस्थित ऐकून घेतात आणि ते वकील पण खूप चांगले असतात. ते असा एक सल्ला देतात की आजपर्यंत जे म्हणजे relationship 6-7 वर्षे तुम्ही टिकवले ते असं म्हणजे 2 वर्षाच्या फक्त डिस्टन्समुळं तुटणं हे कुठंतरी चुकीचं आहे. आणि वकील सल्ला देतात की तुम्ही 1 महिना तरी ॲटलिस्ट एकत्र राहून बघा आणि त्यानंतर काय तो डिसिजन घ्या. मग ते श्रेयाला पण म्हणजे हो आहे, बरोबर आहे असं होतं आणि शुभम पण मान्य करतो आणि दोघं ठरवून एकत्र राहतात. म्हणजे श्रेया स्वतःची जॉब चेंज करते, तिचं लोकेशन चेंज करते आणि ती जिथं शुभमची ट्रान्सफर झालेली आहे तिथं जाऊन राहते. तर आता एकत्र राहिल्यानंतर त्यांच्यामध्ये खूप मतभेद होतात, भांडणं होतात, किरकोळ सतत भांडणं होत असतात. पण 1 महिन्यानंतर मग एक वेळी असे येते की शुभम असाच टाईमपास करण्यासाठी फ्रेंडसोबत बसलेले असतात, मित्र-मित्र बसलेले असतात आणि त्या मित्र-मित्रामध्ये एक विषय चाललेला असतो. एक मित्र सांगत असतो की म्हणजे त्याला कॅन्सर झालेला आहे आणि हे जे गोष्ट ज्यावेळेस त्यांनी त्याच्या मिसेसला सांगितली त्यावेळेस म्हणजे मिसेसने अक्षरशः डायव्होर्स पर्यंतचा म्हणजे त्याच्यापुढे ठेवलं की डायव्होर्स आपण घेऊया आता आणि तिला राहायला जमणार नाही किंवा त्याला कॅन्सर असल्यामुळं ती त्याच्यासोबत राहू शकत नाही. मग शुभमच्या एक युक्ती येते डोक्यामध्ये की शुभम म्हणतो आपण ही ट्रिक जर फॉलो केली तर ही जी श्रेया नावाची कटकट आहे ती एकदाची निघून जाईल आपल्या आयुष्यातून आणि जी काही जीएफ आहे तिच्यासोबत आपलं आयुष्य जे काय आहे ते आपल्याला व्यतीत करता येईल, तिच्यासोबत लग्न करून सेटल होता येईल. पहिल्यांदा ही ट्रिक तो घरी गेल्यानंतर सांगतो की श्रेयाला की मी म्हणजे ब्लड टेस्ट केलेली आणि डॉक्टर सांगतायत की त्याला कॅन्सर आहे. तर जे शुभमला हवं होतं त्याच्या सेम अपोजिट घडतं. श्रेया बोलते की मग काय झालं, कॅन्सर आहे तर तुझ्याकडे किती दिवस आहेत अजून? आणि तो सांगतो की काहीतरी समथिंग 6 महिने अजून त्याच्याकडे उरलेले आहेत. तर श्रेया म्हणते की या 6 महिन्यात आपण एकमेकांना वेळ देऊया आणि तू जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुला व्यवस्थित सांभाळेन आणि तुझ्यासोबत टाईम स्पेंड करेन. तर शुभमला आश्चर्य वाटतं आणि शुभम म्हणतो की ही सेम ट्रिक मी माझ्या गर्लफ्रेंडसोबतसुद्धा करून बघतो आणि तिचं काही रिस्पॉन्स येतोय त्यावरून ठरवतो की काय खरं आणि काय खोटं.
तर तो गर्लफ्रेंडलासुद्धा त्याच्या सांगतो की माझ्याकडे फक्त 6 महिने उरलेले आहेत आणि मला कॅन्सर झालेला आहे. त्या ऐकताच गर्लफ्रेंड बोलायला लागते की अरे तुला कॅन्सर झालेला आहे, माझ्याकडे एवढं मोठं अख्खं आयुष्य पडलेलं आहे आणि अशा कॅन्सर पेशंटमुळे मलासुद्धा संसर्ग होईल आणि मग नंतर माझ्या आयुष्याचं काय, माझं सक्सेसचं काय, माझ्या करिअरचं काय होईल. आणि ती बोलते की आजपासून आपलं ब्रेकअप आणि आजपासून आपण तू मला भेटू पण नको आणि तुझं तोंड पण दाखवू नको. आणि तिथं शुभमला समजून जातं की जे आपलं आपण जे तोडायला निघालो आहे ते किती महत्त्वाचं आहे आपल्यासाठी, म्हणजे ते किती हे आहे, जेन्युन आहे, लॉयल आहे आणि ही जी गर्लफ्रेंड आहे ती कशी आहे. आणि त्यामुळं तो घरी जातो आणि श्रेयाला म्हणतो की मला कुठलाही रोग झालेला नाही किंवा मी एक खोटं म्हणजे खोटेपणाने म्हणत होतो की तुझं मन बघण्यासाठी आणि आपण जे काही वकिलांकडे म्हणजे डायव्होर्ससाठी प्रोसेसला टाकलेले जी काही आहे ती प्रोसेस थांबवूया आणि आपण इथून पुढं एकत्र राहूया. फ्रेंड्स, मला यातून असं सांगायचं आहे की आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की एखादं relationship खूप भंगार भुंगार झालेलं आहे आणि ते आता थांबवण्यातच काही तो म्हणजे ऑप्शन आहे. पण आपण त्या relationship मध्ये जे काही पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह गोष्टी आहेत आणि त्या जर त्याच्यावरती जर फोकस केला आणि जे निगेटिव्ह थिंग्ज आहेत त्यांना जर डिलीट करायचं ठरवलं तर होऊ शकतं. आपली अशी प्रवृत्ती असते की काही मेमरीज डिलीटच होत नसतात, डिलीट होतात. मॅनिफेस्ट हा एक फॉर्म्युला असा आहे, म्हणजे मॅनिफेस्टमध्ये तुम्हाला पण माहीत असेल, मॅनिफेस्ट जे आपण करतो ते नेचरसुद्धा आपल्याला देण्यासाठी मदत करतो. म्हणजे जर आपण सतत आपल्याबद्दल जर पॉझिटिव्ह विचार करत असेल, सकारात्मक विचार करत असेल, एखाद्या relationship मध्ये साठी जर सकारात्मक विचार करत असेल तर ते relationship पॉझिटिव्हिटीवरतीच चालणार आहे. आणि जर आपण निगेटिव्हली त्याला पकडून जर चालत असू तर त्याचा the end होणार आहे, निगेटिव्हली the end होणार आहे. तर गाईज, हा माझा नवीन चॅनेल आहे, प्लीज मला सपोर्ट करा. माझा याच्या अगोदरसुद्धा एक चॅनेल होता ज्यावरती मी स्वामी समर्थांच्या मालिका पोस्ट करायचे, पण काही कारणामुळे तो माझा डिमॉनिटाईज झालेला आहे. आणि हा नवीन चॅनेल आहे, इथं तुम्हाला खऱ्याखुऱ्या आयुष्यावरती ज्या काय स्टोरीज आहेत त्या मिळणार आहेत ऐकायला. तर नक्कीच मला माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा हा माझा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत ज्या लोकांचे relationship आत्ता या मोडवरती आलेले. आणि 100% मधले बरेच असे relationship आहेत की जे या मोडवरती आलेले सुद्धा आहेत. धन्यवाद.